शेवट कळतो ना त्याला कवी म्हणावं, नाहीतर तीन तीन पानाचे हायकू लिहितात आपल्याकडे. असं पण लोक आहेत, तीन तीन पानाचे हायकू ऐकलं ना. तर ते ज्याला कळतं ना, हां, आपली कविता कुठे संपवावी, कुठे आहे त्याचा शेवट. म्हणजे लिहिणं फार सोपं आहे, थांबणं फार कठीण आहे.
वा वा,
तर थांबणं जे आहे आणि ते आपापता घडलं पाहिजे.
क्या बात.
तशी तुझी कविता पावसाची अनेक रूपं, नाहीतर एकाच आशयावर एवढ्या कविता वाचणं दुरापास्त, शक्य नाही आपल्याला. म्हणजे आपण सगळ्या जुन्या कविता म्हटल्या ना तर तुमच्या असं लक्षात येईल की आता आरती प्रभूंची कविता घेऊया ना. एरे घना एरे घना नाऊ घाल माझ्या मना, फुले माझी अळूअळू वाळा बघे चुरगळू, नको नको म्हणताना गंध केला रानावाना. आताच्या कवींना मी सांगतो, एवढीच कविता आहे बरं का, ते गाणं जे आहे ना ते नंतर झालेलं आहे. ही चार ओळींचीच कविता आहे त्यांच्या संग्रहामध्ये. आणि ज्यावेळी त्याचं गाणं करायचं झालं त्यावेळी हृदयनाथ मंगेशकर आरती प्रभूंना म्हणाले पुढचं लिहून द्या ना. ते म्हणाले हॅ, कवीला फार हे असतं असं पाहिजे असा कवी, नंतर जिथे येतो नतमस्तक झाला की मस्तक छाटलंच म्हणून समजा. तर असं पाहिजे. तर म्हणाल नाही लिहू देणार हृदयनाथ म्हणा. मग कुणाकडे गेलं हृदयनाथ? शांताबाई शेळके. शांताबाई शेळके जसं श्वास असतो ना तसं लिहायचे कागदावर. त्यांनी पुढचं सगळं लिहून दिलं. तर ह्यांना राग आला आरती प्रभूंना, म्हणे हे नाही मी लिहिणार, माझ्या ताजमहालाला कुणाची वीट नको असं म्हणाले. आणि मग आरती प्रभूंनी तर पुढच्या ओळी लिहिल्या, पण पुढच्या ओळीचा गाणं असल्यामुळे अर्थार्थ काही संबंध नाही. तर एरे घना एरे घना न्हाऊ घाल माझ्या मना, दडवलेलं काय बघा याच्यामध्ये. तिच्या दडवलेली एक कविता मी सांगणार आहे की काय दडवतो. जे कवितेत जास्त दडवलेलं असतं ना ते जास्त मोहक असतं. हां, म्हणजे उघड लिहिणारे फार असतात. मी नेहमी असं म्हणतो, दडवलेलं सौंदर्य मोहक असतं आणि उघडं सौंदर्य मादक असतं. मादकपेक्षा मोहक बरं. हां, तर तसं आहे ते. एरे घना एरे घना नाऊ घाल माझ्या मना. एका ठिकाणी शब्दार्थ आपण जर गोळा केले तर आरती प्रभूने ढगांना साथ घातली असं वाटतं, पण तसं नाही आहे. फुले माझी अळूमाळू वारा बघे चुरगळू, नको नको म्हणताना गंध गेला रानावाना. कविता निर्मितीची प्रक्रिया आहे, कळलं की नाही? निर्मितीची प्रक्रिया आहे की नको नको म्हणताना ते ज्यावेळी झाड आपोआप वाढतं ना त्याला कविता म्हणतात.
त्यामुळे एक ओळ यांनी द्यावा, एक ओळ त्याने द्या, एक ओळ त्याने द्या, याला कविता म्हणत नाही. तर असं ते आहे. किंवा पाडगावकर आमचे, पाऊस आला पाऊस आला उघडा खिडक्या दारे, थेंब होऊनी मुठीत येती आभाळातील तारे. काय हे जे सगळं आहे. पण तरी मी तुम्हाला सांगतो की या सगळ्या कविता वाचल्यानंतर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये मिसळून, पावसामध्ये मिसळून कविता लिहिलेली नाही आहे. त्यामध्ये ज्यावेळी मानवीकरण होतं, हिने मानवीकरण केलं आहे, संपूर्ण पावसाचं मानवीकरण केलं आहे. आभाळाची पापणी, तुम्हाला सांगतो, प्रतीक आणि प्रतिमा याच्यामध्ये प्रचंड समीक्षकांचे गोंधळ आहेत. आपले समीक्षक अजूनही केजीच्या वर्गात आहेत, त्यांचं अजिबात ऐकायचं नाही. कवी जेवढा खुलासा करेल ना तेवढं समीक्षक करत नाही.
नाही.
एवढं सोपं आहे की माझं मन सागरासारखं उधाणलं, याचा अर्थ सागर हे प्रतीक म्हणून मी वापरलंय, पण माझ्या मनातला सागर उफाळला ही प्रतिमा आहे. सागर आणि तो वेगळा नाही. ह्याला जी प्रतिमा म्हणतात ना, ही प्रतिमा जुन्या कवींच्या ह्याच्यामध्ये म्हणजे पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ सोसटता वारा, रस्त्याने ओहळ जाती खळखळ, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ. शांताबाई आता इथे स्वतः शांताबाई त्यात नाहीये, लांबून आहे, लांबून बघतायत. एक आता असा खट समीक्षक होता, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ, तो म्हणाला त्यावेळी पण खड्डे होते रस्त्याला. आता हे समीक्षकाने बघायचं की पाऊस कसा वळतोय, पाणी पाणवटे आपणची धावे, हे जे असतं तर तसं हिचं प्रतिमांकित केलेलं जे विश्व आहे, म्हणजे पाऊस आणि ती वेगळी नाही आहे, ती खिडकीतला पाऊस बघत नाही आहे, कळलं की नाही, की आभाळात कसे घन दाटून आलेले आहेत बरं का, आता सगळं प्रकाश होता, आता काळा झालेला आहे, आता आपण पावसावर थोडंसं लिहूया.